तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
गेली वर्षभर छावा संघटनेच्या वतीने लेखी तक्रार देऊनही प्रशासन कोणत्याही प्रकारे जुगार धंदे व क्लब हुक्का पार्लरच्या नावाखाली तरुणाईला बर्बाद करणाऱ्या व सामान्य लोकांचे संसार उद्ध्वस्त करणाऱ्या जुगार माफियांना ड्रग्ज माफिया विरुद्ध कोणत्याही प्रकारे कारवाईचा बडगा न उचलणाऱ्या झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. मुख्य उद्देश हाच आहे की जेव्हा राज्याचे गृहमंत्री DevendraFadnavis यांनी मागील व आताच्या अधिवेशनात जुगार, ऑनलाईन लॉटरी, रोलेट, कसिनो सारख्या धंद्यांवर राज्य सरकार कडक कारवाई करणार व सगळे अनधिकृत धंदे कायमस्वरूपी बंद करणार असे ऑन रेकॉर्ड अधिवेशनात बोलले असताना ठाणे शहराला यातील पोलीस प्रशासनाला कोणता वेगळा कायदा लागू होतो का किंवा गृहमंत्री यांचे आदेश इकडचं पोलीस प्रशासन मानत नाही का? आणि मुख्यतः ठाणे स्टेशन परिसरात तर दुकाने कमी, नाश्त्याचे दुकाने कमी आणि जुगार अड्डे जास्त वाटतात. त्यामुळे पोलीस प्रशासन याकडे यांचे लक्ष वेधण्यासाठी गृहमंत्री यांना याबद्दल माहिती मिळावी म्हणून हे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे.
जय शिवराय. आज ठाणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूला म्हणजे शासकीय विश्रामगृह ठाणे येथे आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण धरलेलं आहे राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने. आज तुम्ही पाहू शकता की 2 दिवसापूर्वी Maharashtra राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय DevendraFadnavis जी यांनी एक विषय हातामध्ये जो घेतलेला की Maharashtra राज्यामध्ये चाललेला ऑनलाईनचा गॅम्बलिंग जो स्कॅम चालला आहे, रोलेट झाला किंवा ऑनलाईन लॉटरीच्या नावाने जे ऑनलाईन गॅम्बलिंग जी चालू आहे ती सर्वप्रथम बंद करण्यात यावी. कारण Maharashtra ची युवा पिढी जी आहे ती देशोधडीला लागलेली बर्बाद होत चाललेली आहे आणि एकमताने त्याच्यावरती ठराव मंजूर करण्यात आला. आणि गेले एक वर्षापासनं, 1.5 वर्षापासनं आम्ही सातत्याने ठाण्यामधील ठाणे नगर पोलीस स्टेशन असेल, वागळे इस्टेट असेल, या त्यांच्या त्यांच्या हद्दीमध्ये जे ऑनलाईन गॅम्बलिंगचे जे दुकानं जे चालत आहेत, जे स्कॅम चालू आहे ते उघड करण्याचा किंवा त्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि मागच्या 4 दिवसापूर्वीच आम्ही ठाणे नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत देशमुख साहेब त्यांना पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही पत्रव्यवहार केल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्यावरती काय कारवाई करतात किंवा कारवाई कराल याबाबतचा आम्हाला लेखी पुरावा द्या, पण अजूनपर्यंत आम्हाला दिला नाही. त्या कारणाने आम्ही आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.